नमस्कार, Konkan Sanvaad या बातमीपत्रामध्ये सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. पालघरमध्ये जागतिक पर्यटन दिन उत्साहात साजरा. पालघर जिल्ह्यात पर्यटनाचा उत्सव. जागतिक पर्यटन दिनाच्या पूर्वसंध्येला पालघरमध्ये पर्यटनाचा जल्लोष पाहायला मिळाला. Palghar district tourism welfare association, पर्यटन संचालनालय, कोकण विभाग आणि सोनोपंत दांडेकर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने हा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सोनोपंत दांडेकर महाविद्यालयात कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली. खासदार डॉक्टर हेमंत सावरा आणि आमदार राजेंद्र गावित यांच्या हस्ते उद्घाटन झालं. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. पर्यटन संचालनालयाचे श्री ऋषिकेश नारकर, असोसिएशनचे अध्यक्ष श्री जगदीश ठाकूर, माजी महापौर श्री राजीव पाटील, हॉटेल इंडस्ट्रीचे श्री संजय पाटील, शिक्षण मंडळीचे अध्यक्ष श्री सचिन कोरे आणि प्राचार्य डॉक्टर किरण सावे इत्यादी मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. खासदार डॉक्टर सावरा यांनी जिल्ह्यातील पर्यटन संधीवर प्रकाश टाकला.
मी भयंकर सकारात्मक आहे. भयंकर म्हणजे एखादा शब्द आपण प्रयोग करतो, भयंकर म्हणजे काहीतरी भयंकर आग लागली, भयंकर काहीतरी झालं. पण तरीसुद्धा किती प्रश्न निर्माण झाले, अडचणी आल्या, तरीसुद्धा त्याच्यामध्ये सकारात्मकता असणं आणि त्यामुळे या आपल्या पर्यटनाला चालना हे त्यामधूनच मिळू शकते. त्यामुळे आता मान्यवरांनी बरेच मनोगत व्यक्त करताना काही त्यातल्या उणीवा पण सांगितल्या, सुधारणासुद्धा सांगितल्या, पण यावर आपण सगळ्यांनी मात करून निश्चितच येणारा आपला पालघरचा भविष्यकाळ हा पर्यटनाच्या बाबतीत अतिशय उज्ज्वल असणार आहे असं मला स्पष्ट म्हणायचं आहे. संस्थेच्या माध्यमातून मी प्रश्न मांडले आपण बघितलेला आहेच. आताच मागच्या सेशनला माननीय गजेंद्र सिंग शेखावतजी त्या त्यांना भेटलो होतो. आपल्या गडकिल्ल्याचं संरक्षण करण्यासाठी निधी मिळावा ह्यासाठी सुद्धा मी त्यांना भेटलो, पत्र दिलेलं आहे. माननीय पोर्ट मिनिस्टर त्यांनासुद्धा भेट भेटलो, सर्बानंद सोनोवालजी. आता आपल्याकडे विस्तीर्ण असा समुद्रकिनारा आहे, आपल्या किनाऱ्याचं संरक्षण झालं पाहिजे, जास्तीत जास्त निधी हा सुदृढ प्रतिबंधित बंधाऱ्यांसाठी उपलब्ध झाला पाहिजे. आपल्याकडे अशा प्रकारचे टुरिझम सर्किट हे डेव्हलप करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यात मला वाटतं एक स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग आपण जर केली तर निश्चितच आपल्या सगळ्यांच्या मदतीने टार्गेटेड स्पॉट्स आपण नक्कीच ते डेव्हलप करू शकतो. नाबार्ड आपल्याकडे आहे, त्या माध्यमातून आपल्याला इतर काही ते फायनान्शियल सपोर्ट करू शकतात आणि टुरिझम डिपार्टमेंट आहेच आणि अजूनही चांगल्या संधी त्यामुळे आपल्याला निश्चित मिळू शकते असं मला वाटतंय.
एकशे वीस किलोमीटरचा समुद्रकिनारा, गडकिल्ले, पुरातन मंदिरे, धबधबे आणि आदिवासी संस्कृती यामुळे पालघर पर्यटनासाठी आदर्श जिल्हा ठरतो असं त्यांनी सांगितले. त्यांनी एकवीस कोटींच्या निधीच्या माध्यमातून भव्य कलाकेंद्र उभारण्याचं आश्वासनही दिलं. कार्यक्रमात पर्यटन मित्र पुरस्कार आणि उत्कृष्ट रील पुरस्कार प्रदान करण्यात आले. पर्यटन मित्र पुरस्कार विजेते प्रकाश पाटील, कमरा व्हॅली, संदेश निजाई, ग्रीन पॅराडाईज, संजय पाटील, सांज रिसॉर्ट. उत्कृष्ट रील पुरस्कार विजेते भक्ती म्हात्रे, अनिकेत सावे, उमेश सुरी आणि अजय मेहर. तारपा शिरोमणी श्री भिकल्या दिंडा यांच्या सुरमयी वादनाने कार्यक्रमात रंग भरले. क्रेझी फूडच्या रंजिता यांचा आणि Konkan Sanvaadचे संपादक श्री राजेश राऊत यांचा विशेष सत्कार करण्यात आला. जागतिक पर्यटन दिन विशेषांक प्रकाशित करण्यात आला, ज्याचे संपादन श्री राजेश राऊत यांनी केले. जिल्ह्याच्या पर्यटन वैभवाचे प्रभावी चित्रण या अंकात करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री विवेक कडू यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री अजय राऊत यांनी केले. संपूर्ण जिल्ह्यातील व्यावसायिक, विद्यार्थी आणि पर्यटनप्रेमी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. पालघर जिल्ह्यातील पर्यटनाला चालना देणारा हा कार्यक्रम रोजगार आणि विकासाच्या दिशेने एक महत्त्वाचा पाऊल ठरतो आहे. या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली.
Audio Jungle.